पुण्यातील खराडी परिसरामध्ये पतीनं पत्नीचा खून करून या खुनाचा व्हिडिओ सुद्धा शूट केला. मालमत्ता हडप करण्याच्या संशयातून पतीकडून टोकाचं पाऊल उचलण्यात आलं. तर पत्नीची हत्या केल्यानंतर नराधम पती हा खराडी पोलीस स्टेशनमध्ये स्वतः दाखल झाला. खून करून पती पोलीस स्टेशनला हजर सुद्धा झाला.
किंवा काही करावं म्हणून लक्ष्मी होती माझ्यासाठी, पण ही मला मला मारायचा प्रयत्न केला हे मला फार उशिरा कळालं. तिचे लक्षणं बरोबर नव्हते. मी काय करणार, मी माणूसच आहे हो. मला संरक्षणासाठी मला एवढं मला वाईट करायची वेळ आली. मला माझी इच्छा नव्हती हिला मारावं किंवा काही करावं म्हणून. लक्ष्मी होती, एक जन्माला पोराला दिलं तिने, एक आई होण्याचं भाग्य हिच्या मग, आणि मला मारायचा प्रयत्न करते. हिचे भाऊ तो पांडुरंग आघाव, शेषराव सानप, माझा मेहुणा, हे पांडुरंग आघावने त्यांनी लई शाळा केलेली आहे. आमच्या गावामधलं बी एक घर आहे, त्यांनी बी मला मारायचा प्रयत्न केला. हाय ते विठ्ठल आगावाचं, ते बी काय कमी नसन. आणि मला त्याच्यामुळं मला माझ्या संरक्षणासाठी मला हिचं मारायचा मारावं लागलं. मी त्या पोराचं भविष्य बघण्यासाठी केलं सगळं. मला मला नाईलाज होता, माझ्याजवळ कोणतं पर्याय ठेवा नव्हता. याने मला याने मारून टाकायचा प्रयत्न केला होता. हिने माणसंसुद्धा पेरलेली आहे तिथं पुण्यामध्ये, हिचे शंभर टक्के पेरलेली आहेत. आहेत आहेत. मी शिवदास तुकाराम गीते, मला मारायचा प्रयत्न केला. लक्ष्मी होती माझ्यासाठी, पण ही मला मला मारायचा प्रयत्न केला हे मला फार उशिरा कळालं. तिचे लक्षणं बरोबर नव्हते. लक्ष्मी होती माझ्यासाठी, पण ही मला मला मारायचा प्रयत्न केला हे मला फार उशिरा कळालं. तिचे लक्षणं बरोबर नव्हते. मी काय करणार, मी माणूसच आहे हो. मला संरक्षणासाठी मला एवढं मला वाईट करायची वेळ आली. मला माझी इच्छा नव्हती हिला मारावं.
शिवदास तुकाराम गीते याने आपल्या राहत्या घरामध्ये सकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास आपल्या पत्नीबरोबर घरगुती वादातून आणि तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन शिलाई मशीनच्या कात्रीनं तिच्या गळ्यावर वार करून तिची हत्या केलेली आहे. हत्या केल्यानंतर सदरचा आरोपी आहे हा खराडी पोलीस स्टेशन येथे आलेला होता. त्याबाबत पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी अपराध क्रमांक चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. सदरचा आरोपी आहे तो मूळचा राहणारा Beed जिल्ह्यातील आहे आणि त्याची पत्नी आहे ती अहिल्यानगर जिल्ह्यातील आहे. सदरचा कर्मचारी हा कोर्टामध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवर स्टेनोग्राफर म्हणून काम करीत होता आणि तो परमनंट कर्मचारी नव्हता. तो व्हिडिओ आहे हा आमच्याकरता पुराव्याचा महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे त्यातील काही मजकूर आहे तो मी या ठिकाणी सांगणं योग्य नाही होणार.
तर नीलम गोऱ्हेंनी सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया दिली, आपण ती प्रतिक्रिया सुद्धा पाहूया.
अशा घटनांमध्ये आरोपीला शिक्षा होण्याबरोबरच त्या छोट्या मुलाचा पण त्यांनी जीव घेतलेला आहे. अशा प्रकारनी कुणालाही छळ करण्याचं धारिष्ट होऊ नये आणि पती पत्नीत ते विसमत असतील तर ते समझोत्याने आणि चांगल्या मार्गाने सुटावेत यासाठी म्हणून प्रयत्न झाले पाहिजेत. यासाठी आमचे एकनाथजी शिंदे सगळं मंत्रिमंडळातले सहकारी अतिशय चांगलं काम करतायत, पण या घटनेमधल्या आरोपीला शिक्षा होण्याच्या बरोबरच परत अशा घटना घडू नयेत म्हणून थोडा आसपासचे शेजारी नातेवाईक यांनी सुद्धा जागृत भूमिका घेतली पाहिजे असं मला वाटतं.